भाऊ, काय सांगाल, सावदा येथे खतांच्या माल धक्क्यासाठी काल तुम्ही DRMची भेट घेतली. बऱ्याच दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न जर मार्गी लागला तर आपल्या भागातील जे केळी उत्पादक आहे यांना खतांचा प्रमाण हे मोठ्या प्रमाणात मिळू शकते. यासाठी तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहात. तुमची नेमकी काल चर्चा काय झाली?
खऱ्या अर्थानं कालच्या दिवशी माननीय गिरीश महाजन साहेब, माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब आणि आम्ही 5-6 आमदारांच्या माध्यमातून रेल्वेच्या समस्या संदर्भात संडे असतानाही DRM मॅडमने आम्हाला तशी वेळ दिली आणि आम्ही त्या संदर्भात सखोल चर्चा केली. त्यात मुक्ताईनगर मतदारसंघातल्या बोदवड किंवा सावदा, निंबोरा, ROBच्या संदर्भात चर्चा झाली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा संवेदनेचा जो विषय आहे की तिथे खताचा रॅक जर लागला तर आम्हाला त्याची ट्रान्सपोर्टिंग कमी पडते आणि तो किफायतशीर दरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला खत मिळतं. केळी उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण तिथे मधल्या काळामध्ये आघाडी सरकारमध्ये आपण ते प्रयत्न केले होते आणि आज तिथे ते टेंडर झालेलं आहे. टेंडर होऊन तिथे जो गुड सेट पाहिजे होता ते गुड सेटचं टेंडर झाले आणि लवकरात लवकर ते टेंडर क्लिअर होऊन लवकरात लवकर कामही संपेल अशा पद्धतीचे शब्द त्यांनी काल दिला आहे. टेंडरची कॉपी पण त्यांनी दिली आणि हे पाठपुरावा करण्याची गरज अत्यंत गरजेची होती, कारण आपल्याला मुक्ताईनगर मतदारसंघाला जवळचा जर कोण आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना खतांची, युरियाची, फॉस्फेटची गरज पडते आणि रॅक जो तर तिथे लागला तर मी आधी सांगितल्याप्रमाणे ट्रान्सपोर्टिंगसाठी अतिशय फायदेशीर होतं. म्हणून खऱ्या अर्थात तो विषय काढला काल आणि त्यांनी पण पॉझिटिव्हली सांगितलं की आम्ही मंजूर केलेला आहे, तुम्ही याच्यापूर्वी पाठपुरावा केला होता. राऊत साहेब असताना आम्ही तो पाठपुरावा केला होता, पत्रव्यवहार केला होता. माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांनी त्या टायमाला त्यांना सुद्धा पत्र दिलं होतं आणि त्या टायमाला GMला, DRMला भेटून सगळ्यांनी प्रयत्न करून तो माल धक्क्याचं सेड करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला होता. आज तो फलश्रुती झाली आहे आणि लवकर काम चालू होईल.
भाऊ, जर पाहिलं तर आपल्या तिघं तालुक्यांना म्हणजे रावेर, मुक्ताईनगर आणि यावल जवळजवळ 2 लाख मेट्रिक खत लागत असतं, परंतु अनेक वर्षापासून आपल्याला जळगाव, मलकापूर आणि चाळीसगाव या ठिकाणून खतांचा आवक करावी लागत असते. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि नुकसान तर होतच असते. यासाठी लवकरात लवकर होणे गरजेचं आहे. त्यासाठी देखील तुम्ही पुढच्या काळात काही अजून प्रयत्न करणार आहात का?
निश्चितच त्या दृष्टिकोनातून तो खऱ्या अर्थाने प्रयत्न तो याच्यासाठीच आहे आपला की तिथे माल धक्का जर झाला तर जळगाववरून आणताना आपलं ट्रान्सपोर्टिंग वाढतं आणि अनेक गोष्टी त्याच्यामध्ये मधल्या कामात त्या मधल्या कंडिशनमध्ये पाहिलं आपण की त्या कंपन्या ज्या आहे त्या अडचणी आणता. मलकापूरवरून देतानाही मलकापूरचा जो कोटा आहे म्हणजे बुलढाण्याचा कोटा तोही देताना ते काही ना काही अडचणी येत असतात. सावद्याकडे सगळ्यांचं लक्ष केंद्रित होतं आणि सावदा लवकर आपल्याला दिसायला लागून जाईल काम सुरू झालेलं.
भाऊ, आणि मधल्या काळापासून किसान एक्सप्रेस बंद पडलेली आहे, त्या संदर्भात बी काही चर्चा झाली का?
त्या संदर्भात चर्चा झाली. आता पुढची चर्चा माननीय रेल्वे मंत्र्यांकडे माननीय गिरीशभाऊ असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील आणि सगळे आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये तिथे बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये अनेक गाड्यांचे स्टॉप करोना काळात बंद झाले होते, ते चालू होणार आहे. जसं आमचं बोदवड तालुक्यातले सेवाग्राम एक्सप्रेस आहे, नवजीवन एक्सप्रेस आहे, अनेक एक्सप्रेस अशा बंद ज्या झाल्या होत्या त्या चालू करण्याच्या दृष्टीने असेल. आपण सांगितलं हा विषय केळीसाठी किसान एक्सप्रेस जी होती ती तर ती चालू करण्यासाठी आपल्याला तोही प्रयत्न आपण निश्चितच करणार आहे. म्हणजे रेग्युलर करण्यासाठी प्रयत्न करणार, बंद झाली असं म्हणू शकत नाही. मध्ये काही अडचणी आल्या त्या रेग्युलर करण्यासाठी शेतकऱ्यांसंदर्भात माननीय मोदी साहेबांनी अतिशय चांगलं धोरण घेतलं होतं आणि ते धोरण शेतकऱ्यांच्या ट्रान्सपोर्टिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांना ट्रान्सपोर्टिंगचा खर्च कमी झाल्याने तो फायदा शेतकऱ्यांना होईल अशा प्रमाणामुळे असं असल्यामुळे आम्ही लवकरात लवकर ती मीटिंग करू आणि शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळेल तो प्रयत्न करू.